महामार्गावर भरधाव कार दुभाजकाला धडकल्याने पलटी, चार जण जखमी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वर वऱ्हाडीपाडा फाट्यानजीक महामार्गावरील शिरीषकुमार नाईक भारत पेट्रोल पंपाजवळ वळण रस्त्यावर कार डिव्हायडरला धडकल्याने दोन तीन पलटी घेऊन भीषण अपघात. कारमधील चार प्रवासी जखमी झाले तर कारचे मोठे नुकसान झाले आहे. प्रत्यक्षदर्शींकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक पाच जानेवारी रविवारी रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास भुसावळहून सिल्वासा येथे जात असताना विसरवाडी नजीक महामार्गावरील शिरीषकुमार नाईक पेट्रोल पंपजवळील वळण रस्त्यावर वेगनार कंपनीची कार क्रमांक डी एन शून्य नऊ एन तेरा एकवीसला अज्ञात वाहनाने हुलकावणी दिल्यामुळे कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने महामार्गावरील डिव्हायडरला धडकल्याने कारने दोन तीन पलटी घेऊन भीषण अपघात झाला. या अपघातात अपघातग्रस्त वाहनातील चालक राकेश सुरेश भेगडे वय बेचाळीस, सपना राकेश फेगडे वय पस्तीस, समीक्षा राकेश फेगडे वय चौदा, सार्थक राकेश फेगडे वय अकरा राहणार भुसावळ जिल्हा जळगाव हल्ली मुक्काम सिल्वासा जखमी झाले असून कारचे मोठे नुकसान झाले आहे.
दादा, काय झालं होतं? अपघात कसा झाला?
अ, मी आणि माझी फॅमिली सकाळी पाचच्या दरम्यान भुसावळवरनं निघालो आणि इथे विसरवाडीजवळ आल्यानंतर टर्निंगवरती गाडीचं थोडं कंट्रोलिंग सिस्टम कंट्रोल नाही आली आहे. अचानक समोरच्या ट्रकने ब्रेक दाबले आणि कंट्रोल नाही क- झाल्या कारणामुळे डिवायडरवरती पलटी होऊन गाडी डॅमेज झाली.
तुम्ही कुठं चालले होते?
मी अ, सिल्वासाला जॉब करतो प्रायव्हेट कंपनीमध्ये, तिथे जात होते आम्ही पूर्ण परिवार.
हं. आणि इकडे कुठं आले होते?
इकडे भुसावळजवळ साक्री गाव आहे आमचं, तिथे आलेलो होतो.
हं, हं.
माझं नेटिव्ह प्लेस भुसावळ तालुक्यातलं साक्री गाव आहे.
अ, किती जण जखमी जखमी झाले या अपघातात?
यामध्ये माझी मिसेस आणि माझी मुलगी आणि मुलगा यांना थोडा मुकामार वगैरे लागलेला आहे आणि मला थोडे स्क्रॅचेस वगैरे पडलेले आहे.
गाडीचं नुकसान?
गाडीचं भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि लवकरात लवकर आम्ही प्रयास करू की कुठे सर्व्हिस सेंटरला वगैरे टाकायचं. आणि ॲम्ब्युलन्समध्ये आम्हाला तुरंत विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात नागरिकांमार्फत स सहकार्य करण्यात आलेले आहे.
या अपघाताची माहिती जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज मोफत रुग्णवाहिका पायलट सुरेश वसावे यांना मिळाल्यानंतर लागलीच घटनास्थळी धाव घेऊन कारमधील चारही जखमींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. त्यांच्यावर रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी उपचार केल्याने त्यांची प्रकृती सुखरूप आहे.
Bureau report, Navapur express news, Visarwadi.